सहाव्या शौर्य दिनानिमित्त भीमा कोरेगाव येथे मोठ्या प्रमाणात भीमा अनुयायी दाखल झालेले आहेत. या ठिकाणी बुक स्टॉल आणि इतर जे साहित्य असतं ते खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी झालेली आहे. आपल्यासोबत काही साहित्य विक्री करणारे बांधव आहेत. काय सांगाल, कुठून आलात?
जय भीम, नमो बुद्धाय. मी रमेश मगडे, सुरत गुजरातून आलेलो आहे.
किती जणांची टीम आहे? काय काय विक्री,
ही आमची 10-15 जणांची टीम आहे. आपण बहुजन समाजासाठी हे निळ्या कलरचे जॅकेट बनवले आहे, निळ्या कलरचे उपरणे बनवले आहे, ते तसेच जय भीम दिनदर्शिका कॅलेंडर बनवतो दरवर्षी. आणि येणाऱ्या कोणत्याही प्रोग्रामसाठी आपण हे बहुजनासाठी साहित्य उपलब्ध करून प्रत्येक स्टॉलवर आपण येत असतो. माझी टीम या साहित्यासाठी नेहमी कार्य करत असते. जसं भीमा कोरेगाव आहे, दादरचं चैत्यभूमी आहे, तसेच नागपूरची दीक्षाभूमी झालं, तसेच औरंगाबादचं, या टोटल जेवढे पण बाबासाहेबाचे कार्यक्रम वगैरे जे पण जे मानवंदनाचे वगैरे कार्यक्रम होतात त्या प्रत्येक कार्यक्रमाला मी स्वतः रमेश मगाडे हे माझ्या 10 टीमासोबत मी प्रत्येक कार्यक्रमात हजर राहतो. आणि बाबासाहेबाच्या कोणत्याही मोर्चाला असो, कोणत्याही वंचित आघाडीच्या मोर्चाला, तर माझं साहित्य त्यांना घर परत जातं, त्यांच्या घरोघरी मी साहित्य देण्याची कोशिश करतो. आणि येणाऱ्या कोणत्याही प्रसंगी, कोणत्याही काळामध्ये ही बहुजनासाठी मी नेहमी देण उपलब्ध करत राहील. जय भीम, नमो बुद्धाय.
काय काय किमती काय काय असते त्यांच्या?
हां, आता माझं हे निळ्या कलरचे जय भीम कलरचं जॅकेट आहे. हे लहान मुलासाठी मी 125 रुपयाला देतो, मोठ्या माणसासाठी 150, 175 रुपयाला मी साहित्य देतो. तसंच हे जय भीम दिनदर्शिका कॅलेंडर आहे, हे पण मी 50 रुपयाला विक्री करतो. तसंच हे दिनदर्शिका कॅलेंडर म्हणून आहे, हे पण आमचं बौद्ध दिनदर्शिका कॅलेंडर, हे पण आम्ही 50 रुपयाला विक्री करतो. तसेच हे जय भीम नमो बुद्धाचे तोरण आहे, जेणेकरून आपण दरवाज्यात लावलो तर आपल्या कोणत्याही येणाऱ्या सणाला, तसंच कोणत्याही नेगेटिव्ह इफेक्ट असो, घरामध्ये कोणतेही नेगेटिव्ह इफेक्ट पडायला नको आणि येणाऱ्या कोणत्याही सणाला आपण हे दरवाजाला लावू शकतो, जेणेकरून आपल्या घरावरती बहुजन साहित्याचे, बहुजन विचाराचे आपल्या घरावरती प्रभाव पडेल. तसेच आम्ही सर्व बांधवावर ही अपेक्षा करतो.
किती वर्षापासून विक्री करताय?
मी सरासरी 15 ते 20 वर्षापासून विक्री करतो.
प्रत्येक ठिकाणी आपण जाता, किती फायदा होतो, किती लाखाचे उलाढाल
साहेब, हे फायद्याचं आणि याचं नसतं आमचं दर हा उलाढाल आम्ही 25-30 हजाराची दर कार्यक्रमावर उलाढाल करत असतो.
उलाढाल किती लागते?
आणि जर भीम अनुयायांनी जर आम्हाला सपोर्ट केला तर आम्ही 50-60 लाख रुपयापर्यंत पण आम्ही या धंद्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला आहे. पण आता छोट्याशा धंद्यामध्ये आम्ही इन्व्हेस्टमेंट करतो आहे. तसंच बहुजन बांधवाकडून आम्हाला अपेक्षा आहे, त्यांनी आम्हाला सपोर्ट करावं आणि आम्ही त्यांना टोटल साहित्य उपलब्ध करून द्यावं, ही आमची हे आहे.
आपण जर पाहिलं तर हे जे बांधव आहेत या ठिकाणी विक्रीसाठी सुरतवरून आले आहेत. बाबासाहेबांचे जे साहित्य आहे किंवा जे उपरणे असतील निळे ते विकण्याचं कार्य करतात. या ठिकाणी किचन देखील आहेत, मंगळसूत्रे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी आपल्याला साहित्य दिसून येतं. गेल्या 25 ते 30 वर्षापासून हे विक्री करत आहेत. बहुजन बांधवात जागृती करण्याचं महत्त्वाचं काम यांच्यामार्फत केलं जातं आहे. Ashok Kamble, Max Maharashtra News, Bhima Koregaon, Pune.